वेळ आणि माझे अनुभव याचं मी सांगड घालण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण अनुभव जितके सांगावे तितके कमी आहेत आणि प्रत्येक अनुभव त्याच्या त्याच्या दृष्टीने एक अनुभव आहे असंच मी म्हणेन. आणि त्यामुळे त्याच्यावरती जर समजा वाटलं तर तुम्ही नक्की सांगा की याच्यात अजून काही कमी करायचं असेल तर मी त्या त्या ठिकाणी कमी याच्यावरती बोलेन. अयोध्या नगरी इसवी सन पूर्व एकोणसाठ साली राजा विक्रमादित्यने स्थापन केलेली, राम मंदिर निर्माण केलेली. त्याच्या पुढचा इतिहास आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पंधराशे अठ्ठावीस साली बाबराने तिथं पाडलं. त्याच्यानंतर शहात्तर लढाया झाल्या त्या ठिकाणी, असंख्य हिंदू त्याच्यात मारले गेले. साधू संत महंत राजे राजवाडे जे कोण होते ते सर्व हिंदू नायकांनी त्या त्यावेळचे नेत्यांनी त्या ह्याच्यात लढाईत भाग घेतला. की जे उत्खननातनं सापडलेले खांब आणि त्याच्यावरचं कोरीव काम आणि त्या कोरीव कामावरून आपल्या हिंदू शास्त्राप्रमाणे ह्या मंदिरं कशाची असावीत हे जे ठरवण्याची प्रक्रिया झाली, याच्यावरून हे एक physical evidences was one of the main evidence which was presented to court. त्याच्यानंतर दुसरा जो एव्हिडन्स झाला या ह्याच्यातनं या ठिकाणी तो धर्मचक्रवर्ती पद्मविभूषण श्री रामभद्राचार्यजी हे स्वतः प्रज्ञाचक्षू आहेत आणि त्यांनी या ठिकाणी दिलेले जे दाखले दिले ते त्यांनी जैमिनीय संहितेतले श्लोक म्हणून दाखवले की ज्या श्लोकांवरून आपण आत्ताच्या भाषेत म्हणतो त्याप्रमाणे त्यांनी ह्या रामजन्मभूमीच्या ठिकाणाच्या तीन ठिकाणांवरनं डायरेक्शन्स आणि डिस्टन्सेस असलेला श्लोक तिथं म्हणून दाखवला. पंधराशे दहा ते पंधराशे अकरा या सुमारास भारत भ्रमण केलं आणि त्या सुमारास त्यांनी अयोध्येच्या राम मंदिराला भेट दिली असं त्यांच्या जन्मसखी आहे, त्यांच्या गुरुबाणी भाषेतले लिहिलेले जे श्लोक असतात त्याच्यात उल्लेख आहे. आणि ही जी कालावधी आहे पंधराशे दहा ते पंधराशे अकरा ही वेळ पंधराशे अठ्ठावीसमध्ये ज्या वेळेला बाबराने तोडलं मंदिर त्याच्या आधीच्या काळातले हे आहेत आणि ते उल्लेख त्यांच्या जन्मसख्यामध्ये मिळाले आणि त्या उल्लेखावरून ह्या ठिकाणी इथं मंदिर अस्तित्वात होतं अशा पद्धतीचे पुरावे मन-, कोर्टात दाखल करण्यात आले. त्याच्याकरता आहे ही जागा साफ करून त्या ठिकाणी बांधकाम कार्य सुरू करायचं होतं. आपल्या सगळ्यांना आठवत असेल, आपल्याला तेव्हा आपल्या पंतप्रधानांनी एक आवाहन केलं होतं सगळ्यांना की जेव्हा, अ, हे सगळं करोनाचा, अ, लॉकडाऊन वन चालू झाला होता त्यावेळेला एका रविवारी बावीस मार्चला आपण संध्याकाळी सगळ्यांनी, अ, पाच वाजता सगळ्यांनी घंटानाद करा, थाळ्यांचा नाद करा आणि कुठल्याही पद्धतीने आपण, अ, अशा पद्धतीने आपण जे आपले सगळे करोना सेवक आहेत, करोनाच्या याच्यात काम करणारे आपले जे सगळे स्वयंसेवक आहेत यांना मानवंदना देऊया, त्यांचं धैर्य वाढवूया आणि त्यांना आम्ही तुमच्या बरोबर आहोत ही भावना निर्माण करूया. आणि याच्याकरता आपण सगळ्यांनी तेव्हा घंटानाद केलेला होता.
त्या दिवशी रामललांची जी तिथली मूर्ती आहे ती तिथून उचलून अस्थायी राम मंदिरात शिफ्ट करण्यात आली होती. आणि ह्या त्यांच्या मार्गक्रमणाकरता आपण सगळ्यांनी आपल्या नकळत त्यांना मानवंदना दिली होती आणि या मोठ्या कार्याची सुरुवात आपल्या नकळत आपण आपल्या आपापल्या पद्धतीने घंटानाद करून दिलेली होती.